पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन होऊनही नऊ महिने उलटले तरी सोलापूर विमानतळ सेवा अजूनही बंद आहे. लोकप्रतिनिधींना सोलापूर विकास मंचतर्फे दररोज एस एम एस पाठवण्याची मोहीम राबवण्यात येणार आहे.
होटगी रोड सोलापूर विमानतळाचं उद्घाटन भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नऊ महिन्यांपूर्वी झालं. मात्र आजतागायत नागरी विमानसेवा सुरू झाली नाही. हे केवळ प्रशासनाचं अपयश नसून थेट पंतप्रधानांचा अवमान असल्याचं मत सोलापूर विकास मंचच्या सदस्यांनी व्यक्त केलं. जिल्हाधिकाऱ्यांनी घोषित केल्याप्रमाणे विमानसेवा सुरू न झाल्यास येत्या सव्वीस मे रोजी विमानतळाला प्रतिकात्मक टाळं लावण्याचा इशारा देण्यात आला. आम आदमीसाठी नाही तर खास लोकांसाठी सुद्धा ही सेवा उपलब्ध नाही, हे दुर्दैव आहे असं सदस्यांनी सांगितलं. यापुढं सोलापूरच्या सर्व लोकप्रतिनिधींना तथा मंत्री, खासदार, सर्व आमदार यांना दररोज एस एम एस पाठवण्याचा निर्णयही मंचनं घेतला आहे. यावेळी मंचचे सदस्य मिलिंद भोसले, केतन शहा, योगीन गुर्जर, विजय कुंदन जाधव, ॲडव्होकेट दत्तात्रय अंबुरे, मनोज क्षीरसागर, अर्जुन रामगीर, श्रीकांत अंजुटगी, घनश्याम दायमा, रमेश माळवे, प्रसन्न नाजरे, जयश्री तासगावकर, सुहास भोसले, नरेंद्र भोसले, आनंद पाटील, वासुदेव आडके, भारत पाटील आदींची उपस्थिती होती.